काल 2:30-3 वाजता रिझल्ट लागला आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा 2:30 वाजता फोन आला.
500.
आणि त्यावेळी मी बकरी कातरत होतो आमच्या चुलत्यांची, बकरी कातरायला चालू होती आणि मी खणातच होतो. आणि मग त्यावेळी माझ्या मित्रांनी सांगितले, अरे भाई 550 551 रँक आला तुझा. इथं असताना बकऱ्यांच्या सोबतच असताना रिझल्ट लागला.
यमगे कागल तालुका एक छोटंसं गाव, जिथे एका युवकाने आपल्या जिद्द आणि परिश्रमाच्या जोरावर IPS अधिकारी बनण्याचं स्वप्न साकार केलं. बिरदेव सिद्धप्पा डोणे एक सामान्य कुटुंबातून आलेला युवक जो IPS होण्याचं स्वप्न बघत होता, पण त्याच्या जीवनात एक मोठा टर्निंग पॉइंट आला. पुण्यातील राधिका भेळ परिसरात त्याचा मोबाईल चोरीला गेला आणि पोलीस ठाण्यात त्याला तक्रार घेणाऱ्यांची भीती वाटली, पण त्याने कधीही हार मानली नाही. त्याने कठोर परिश्रमाने संकल्प ठरवून UPSCच्या परीक्षा दिल्या आणि तिसऱ्या प्रयत्नात तो पासही झाला. आज बिरदेव डोणे IPS अधिकारी बनला आहे आणि त्याच्यावर पोलीस खात्यात शिस्त लावण्याची जबाबदारी आहे. त्याच्या यशाची कथा एक प्रेरणा आहे. जिद्द आणि कष्टाने कोणत्याही अडचणीवर मात केली जाऊ शकते. हेच आहे बिरदेव डोनेचं यश. संघर्ष करा, स्वप्न बघा आणि ते पूर्ण करा.